यवतमाळ नगर परिषदेतील नगररचना विभागात कार्यरत वरिष्ठ लिपिक विष्णू आजनकर यांच्या सातत्याच्या गैरहजेरीमुळे नागरिकांची कामे खोळंबली आहेत. अधिकारीही वैतागले आहेत. नगरपालिकेत सतत गैरहजर राहणाऱ्या आजनकर यांच्या विरोधात अनेक तक्रारी असूनही अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यामुळे नागरी संताप वाढत आहे. मुख्याधिकारी शुभम व्याक्तमवार यांनी यांची माहिती आहे की नाही असा सवाल सध्या सर्वत्र विचारला जात आहे. ओम तिवारी, सामाजिक कार्यकर्ता यांनी सांगितले की एका लिपिकाच्या गैरहजेरीमुळे सामान्य नागरिकांची कामं खोळंबत आहेत. प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी. राजकीय पाठबळामुळेच विष्णू आजनकर यांच्यावर कारवाई होत नसल्याची जोरदार चर्चा आहे. अधिकारीही त्यांच्यावर नाराज आहेत. मात्र वरून दबाव असल्याने कोणतीही उघडपणे बोलण्यास तयार नाही. मात्र नगर परिषद मुख्याधिकारी शुभम व्याक्तमवार यांनी याची माहिती नाही का, ते का बरं कारवाई करत नाही असा सवाल जनसामान्यातून होत आहे.
रचना विभागमध्ये सतत हे सुनील अजनकरचा सुरुवातीपासून हीच तक्रार आहे. प्रत्येक नागरिक इथे येते, प्रत्येक वेळेस यांच्याकडे फाईल वारंवार गहाळ होत असल्याचा प्रकार यांच्याकडून होत राहते आणि कोणाचे काम झाले नाही पाहिजे त्या अनुषंगाने ते इथं सतत गैरहजर राहते. आता सुद्धा आम्हाला पोस्टल राऊंड समता मैदानच्या बुकिंग करण्याकरिता आम्हाला इथं नाहरकत प्रमाणकरिता आम्ही इथं आलो आहे नगर परिषदमध्ये, परंतु इथं नाही असल्यामुळे ते परत आमचं जे टुर्नामेंट आहे ते आता समोर जाणार आहे. हे म्हणजे आमच्यासाठी नाही, प्रत्येक नागरिकांसाठी, प्रत्येक बांधकामच्या परवानगीची फाईल यांच्या हातातून होऊन जाते. हे असंच गैरप्रकार करतात आणि लोकांना नाहक त्रास होत असते. माझा अनुभव यांच्या बाबतीत खूपच खराब आहे. मी तर कंटिन्यू इथं आठवड्यामध्ये 4 ते 5 दिवस लोकांच्या सुविधा करण्याकरिता मी सतत नागरिकांना सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मी इथं लोकांच्या कार्यकर्ता इथं थांबत राहतो. आणि जे इथं रोज आमच्याकडे जे 20 तक्रार येते त्याच्यापैकी 10 ते 11 तक्रार फक्त हे नगर रचना विभाग आणि यांच्या अजनकर साहेब यांच्याच टेबलवरची जास्तीत जास्त तक्रार असते. तरीसुद्धा नगर परिषद मुख्याधिकारीला सुद्धा आम्ही यांची वारंवार तक्रार केलेली आहे, परंतु यांचा टेबल कधीच यांच्या हातातून जात नाही. माहीत नाही यांच्यावरती कोणाचे आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाने हे नगर रचना विभागाचा पूर्ण बट्ट्याबोळ करण्याचा प्रकार ह्या नगर परिषद ह्या कर्मचारीकडून होत आहे.
maharashtra24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.